जय हिंद मित्रांनो, आपल्या StudyWadi ॲपमध्ये जे फ्री स्टडी मटेरियल आहे, ज्या फ्री टेस्ट कशा आहे, त्या ॲक्सेस कशा करायच्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. मित्रांनो, हा आहे आपला ॲपचा इंटरफेस. तुम्ही ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारची स्क्रीन ओपन होईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला free study P D F study material आणि डेली फ्री टेस्ट यामध्ये तुम्हाला डेलीचे free material, free P D F test बघायला मिळतील. आपण यातील डेली फ्री टेस्टवरती क्लिक करूया. केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे व्ह्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ज्या डेलीच्या टेस्ट आहेत त्या याप्रमाणे ओपन होतील. मित्रांनो, आपण प्रत्येक आठवड्यानुसार एक शेड्यूल तयार करत असतो आणि त्या शेड्यूलनुसार आपण टेस्ट घेत असतो. फॉर एक्झाम्पल, काही आठवड्यात आपण फक्त मराठी विषयाच्या टेस्ट घेतो, काहीमध्ये जी केच्या टेस्ट घेतो, काहीमध्ये मॅथ्सच्या टेस्ट घेतो. तर आपण इथे बघू शकता की इथे आपण सध्या मराठीचं शेड्यूल फॉलो करतो आहे आणि इथे आपल्या आतापर्यंतच्या मराठीच्या चौदा टेस्ट झालेल्या आहेत. तर मित्रांनो, जसं जसं ॲप तुम्ही रोज यूज करत जाल, रोज तुम्हाला नवीन नवीन टेस्ट यामध्ये बघायला मिळतील. तर बघा, यातील ही जी मराठीची टेस्ट आहे ही कशी द्यायची, तर इथे अटेम्प्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आपण अटेम्प्ट बटनावरती क्लिक करतो, तुम्हाला इथे ॲग्री अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची टेस्ट तुमच्या समोर असेल. ही मराठी विषयाची टेस्ट आहे. यामध्ये चार पर्याय दिलेले आहे, ऑप्शन्स आहेत, प्रश्न दिलेला आहे, यातील तुम्हाला पर्यायाला क्लिक करायचं आहे. याप्रमाणे सेव्ह आणि नेक्स्ट करत तुम्ही एक एक प्रश्न सोडवू शकता. जसं जसं तुम्ही पुढे जाल तसे तसे वेगवेगळे प्रश्न दिसतील. यातील किती प्रश्न झाले, किती राहिले हे तुम्ही इथे बघू शकता. यावरती क्लिक करून सपोज तुमचा विसावा प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट करायचा आहे, तुम्ही त्यावरती जाऊ शकता. वीस क्रमांकाचा प्रश्न सपोज तुम्ही त्याचं उत्तर दिलं, त्यानंतर तुम्हाला इथे सबमिट टेस्ट नावाचं बटन आहे, यावरती क्लिक करून ही टेस्ट सबमिट करायची आहे. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा स्कोर इथे दिसेल आणि तुम्हाला त्यामध्ये तुमची रँक दिसेल. बघा मित्रांनो, इथे सध्या तीनशे पंधरा रँक दिसते, कारण की मी क्वेश्चन्स अटेम्प्ट केलेले नाही. ज्याप्रमाणे तुमचे मार्क्स असतील, ज्याप्रमाणे तुमचा वेळ असेल, त्याप्रमाणे तुमची रँक दिसेल. या प्रकारे मित्रांनो तुम्ही आपल्या StudyWadi ॲपमध्ये ज्या डेली फ्री टेस्ट होतात त्या सोडवू शकता. जय हिंद.